स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. Neral रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
माती धसून मोहाचीवाडी परिसरात घर कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. दरम्यान या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी दैवबलवत्तर म्हणून वीस वर्षीय तरुणी या दुर्घटनेतून थोडक्यात बचावली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक रहिवाशी मदतीसाठी धावले, तर Neral ग्रामपंचायत कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले होते. नूतन पुरुषोत्तम गडकरी यांच्या मालकीचे हे घर असून त्यांच्यावर आता रस्त्यावर राहण्याची वेळ आली आहे. Neral ग्रामपंचायत हद्दीतील मोहाचीवाडी येथे नूतन गडकरी आणि त्यांची पत्नी तसंच दोन मुलं हे कुटुंब एकत्र राहत होतं. दरम्यान आज गुरुवार सत्तावीस जून रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास गडकरी यांच्या घराचा पाया पावसाच्या पाण्यानं भिजून माती धसून गेल्यानं घराचा अर्धा भाग हा नाल्यात कोसळला. गडकरी दाम्पत्य हे कामानिमित्त घराबाहेर होते आणि मुलगा हा शेजारच्या घरामध्ये मित्रांकडे बसायला गेला होता. तर वीस वर्षीय मुलगी ही घरात किचनमध्ये काम करत असतानाच किचनचा भाग हा कोसळला. दैव बलवत्तर म्हणून ही वीस वर्षीय मुलगी थोडक्यात बचावली. पडलेल्या पावसाच्या पाण्यामुळे नाल्याच्या बाजूकडील घराचा पाया भिजल्यानं पाया धसून ही दुर्घटना घडली आहे. सुरुवातीला घराच्या भिंतीला मोठ्या भेगा पडल्या होत्या. त्यातच घराच्या भिंती आणि घरावरचे छप्पर कोसळून नाल्याच्या बाजूला पडली. स्थानिक रहिवाशी यांनी मदतीसाठी घटनास्थळी धाव घेतली, तर Neral ग्रामपंचायत कर्मचारी मंगेश इरमाळे हे देखील घटनास्थळी पोहोचले होते. दुर्घटनेत घराचे मोठे नुकसान होऊन सामानाचं देखील नुकसान झालंय. दुर्घटनेत वाचलेल्या वीस वर्षीय मुलीनं आपल्या आई वडिलांनी थाटलेला संसार मातीमोल झाल्याचं पाहून डोळ्यात अश्रू वाहत होते. मोलमजुरी करणारे गडकरी कुटुंबावर आता रस्त्यावर राहण्याची वेळ आली आहे. आई घरकाम करते, तर वडील हे सिक्युरिटी म्हणून तुटपुंज्या पगारात काम करत मुलांचा सांभाळ करतात. त्यातच पदरमोड करून बांधलेलं घर आज कोसळल्यानं त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला हे मात्र खरं. एकूणच नैसर्गिक आपत्ती घडून गडकरी कुटुंबाच्या घराचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे तहसीलदार, तलाठी, ग्रामपंचायत या महसूल विभागानं पाहणी करून त्यांना भरपाई मिळवून द्यावी एवढीच अपेक्षा आहे. मान्सूनला सुरुवात होत नाही तोच घडलेली घटना यामुळे अजून बरेच दिवस गडकरी कुटुंबाला घालवायचे आहेत. नवीन घर बांधणं त्यांच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे आता लोकप्रतिनिधी, राजकीय पुढारी गडकरी कुटुंबाच्या मदतीसाठी धावणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, Neral.